एक आनंदाचा दिवस आहे. गुरुकृपा म्हणतो ना, कशाची गुरु नाही माहित? किती जणांना माहिती आहे काय काय झालं? या आरतीला सुद्धा स्वामी महाराजांनी पुरणपोळी खाल्ली, भात खाल्ला आणि आता सुद्धा मैसूर पाक खाल्ला. आज सगळ्यात मोठ्या स्वामींनी एक सांगितलं, फक्त संयम ठेवा, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. हा स्वामी महाराजांनी तुम्हाला एक आशीर्वाद दिलेला आहे. आज माझ्या घरामध्ये अ- अनेक अडचणी आहेत, अडचणी अडचणी एवढ्या अडचणी, त्या अडचणी सांगायला सुद्धा लिस्ट लागते या. जर पुसेगावच्या सेवेकरांचा जर फोन आला तर ही प्रॉब्लेम, तो प्रॉब्लेम. आज पुसेगावमध्ये आरती चालवून स्वामी महाराजांचे किती महिने झाले? सहा महिने. सहा महिने झाले. सहा महिन्यामध्ये स्वामी महाराजांनी एवढी मोठी प्रचिती दिलेली आहे की आज जर पाहिलं, खरंच पुसेगावकरांची सेवा हे मनापासून, अंतर्मनापासून तुम्ही सेवा करताय, हे स्वामींनी तुम्हाला एक अनुभव दाखवलेला आहे. भिऊ नका, काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही निश्चिंत राहा, कुठलीही काळजी करू नका, फक्त वेळ तुमची येऊ द्या, फक्त वेळ तुमची येऊ द्या, मी तुमच्या पाठीशी आहे.
नाही ना, पेच नाही, इथं ठेवायचं. मला बल लावायचं मध्ये तुमच्या पे पे
जर महाराज सांगतात, कारण महाराजांनी एकच सांगितलेलं आहे, जेव्हा एक अठराशे छप्पन साली जेव्हा महाराज आले अक्कलकोटमध्ये, आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर अठराशे अठ्याहत्तर ला स्वामी महाराजांनी जायचं फक्त नाटक केलं आणि महाराजांनी सांगितलं, मी गया नहीं मैं जिंदा हूं, मैं गया नहीं मैं जिंदा हूं. आज पण स्वामी महाराज विचार केला तर प्रत्येक ठिकाणी सूक्ष्म रूपामध्ये पूर्ण भारत देशामध्ये, पूर्ण जगामध्ये स्वामी महाराज आशीर्वाद देतात आणि अनेक जणांचे प्रश्न मार्गी लावतात. हे स्वामी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे. मग आज स्वामी महाराज खरंच हे जगाचे पालक, तालक, मारक हे सर्व काय स्वामी महाराज आहेत. जर जगाचे सर्व काय करता आणि करविता स्वामी असतील, करता पण तेच आहेत, करविता पण तेच आहेत आणि करून घेणारे पण तेच आहे.
तेच आहे.
मग मी कोण हा प्रश्न येतो.
वहिनी वहिनी,
मी कोण? आपण म्हणतो हे मी केलं, हे मी केलं. आज अनेक सेवेकरांमध्ये एक लपलेला आहे, तो म्हणजे मी.
बाटली द्या की, टोपण दे, टोपण.
हे मी केलं, हे मी आणलं, हे मी ते केलं. मी म्हणजे कोण? हा मी कुठून आला? पहिल्यांदा ज्या सेवेकरांचा महाराज म्हणतात तुझ्यातला मी साईडला काढ रे, सर्व तुझ्यामध्ये आहे, फक्त तुला एकच आडवा येतो या. कोणता काय आडवा येतोय तुला? तुझ्यातला रावणाला कोणी संपवलं? रावणाला कोणी संपवलं? अहंकार. मी कोण आहे? मग आपण कोण आहे? रावण तर रावणाला आज भोलेनाथांनी काय दिलं? काय दिलं? हा?
आत्मलिंग दिलं. काय दिलं? मग रावणाकडे जर आत्मलिंग होतं ना, त्याला मरण ना त्याला काय, त्याला भीती कशाची नव्हती. पण त्याचा आडवा काय आला? फक्त गर्व. माझ्यासारखा ह्या पृथ्वी तलावर दुसरं कोण नाही. मग आपण मनुष्य आहे, मनुष्य रूपामध्ये आहे, हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये पावला पावलावरती संकट असणार आहे, पावला पावलावरती अडचण असणार आहे. मग अडचण आहे, संकट आहे. कलियुगामध्ये आपल्याला जर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारामध्ये आपण जेव्हा येतो ना, पाऊल ठेवतो ना, त्या क्षणी समजायचं की आपले दिवस बदलायला चालू झाले. कारण आपण या दरबारामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेशिवाय या ठिकाणी आलेलो आहे. कारण का, स्वामी महाराजांची इच्छा जेव्हा होती ना तेव्हा आपण या दरबारामध्ये येतो. आणि ज्या दिवशी आपण दरबारामध्ये पाय ठेवला त्या दिवशी लक्षात ठेवायचं, येणारे दिवस आपले सोन्यावर पिवळे असणार आहेत, आपलं जीवन सुखमय होणार आहे.
काय करा माहिती आहे का, फोडून घ्या सगळ्या पहिला महाराजांचं पूर्ण सेवेकरी घेतलंय घेतलं घेतलं चालू मार्गदर्शन चालू आहे.
फक्त आपला जो काही भोग असतो पाठीमागच्या जन्माचा, तो तुला भोगायचा आहे, तो तुला भोगायचाच आहे.
मार्गदर्शन चालू मार्गदर्शन चालू आहे. हा घेतलाय आता हो दादा बोल. हो.
पण त्याची तीव्रता कमी करायला मी बसलोय रे. महाराज काय म्हणतात, त्याची तीव्रता कमी करायला मी बसलोय, तू फक्त माझी सेवा कर, माझी सेवा कर. महाराज म्हणतात तू सेवा कर, मी तुला मेवा देतो, तू माझी सेवा कर, मी तुला मेवा देतो. मग आज विचार केला तर भारत देशामध्ये, ह्या जगामध्ये आज पृथ्वी तलावर ते भारतातच नाहीये. आज गुरुपौर्णिमा आज बावीस देशामध्ये साजरी होती. या देशामध्ये बावीस देशामध्ये श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित मार्गाचा, मग दिंडोरी प्रणित मार्ग एक नाही दोन नाहीये, बावीस देशामध्ये पोहोचलेला आहे. याला एकमेव कारण आहे परमपूज्य गुरुमाऊली. आज मला सांगा, आज आपण ज्या ठिकाणी गुरुपद स्वीकारलं, गुरुपद घेतलं, हे कुणाचं घेतलं व? परमपूज्य गुरुमाऊलींचं घेतलं का श्री स्वामी समर्थ महाराजांचं घेतलं?
इथं मध्ये लावताय का बल्ब? इथं बल्ब लावताय मध्ये?
कुणाचं घेतलं?
इथं बल्ब लावताय का मध्ये? कुठं बल्ब? इथं त्या ह्याच्यापाशी आहे का?
जोरात बोला थोडस.
ते काय बल्ब आतमध्ये आहे सगळं त्याचं काय?
स्वामी समर्थ महाराजांचं का? माऊली म्हणजे माझं गुरुपद घ्या कधी म्हणले? आज आज आपलं डायरेक्ट कनेक्शन कुणावर आहे? आणि